नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड महागाव विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार श्री किसनराव वानखेडे यांचा आभार दौरा सुरूच. 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या विधानसभा सार्वजनिक निवडणुकीमध्ये उमरखेड महागाव विधानसभा 82मध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार श्री किसनराव वानखेडे साहेब यांना मतदानरूपी भरघोस मतांनी आशीर्वाद देऊन निवडून दिल्याबद्दल महागाव तालुक्यातील मायबाप जनतेचे आभार मानण्याकरिता त्यांचा आभार दौरा सुरूच आहे. आज रोजी धारमोहा, मोरत, बोथा, महागाव, सवना, वाकोडी, वेणी, डोंगरगाव, लोहरा, करंजखेड या गावातील मतदारांना भेटी दिल्या. आमदार किसनराव वानखेडे यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष परमानंद पाटील कदम, ॲडव्होकेट गजेंद्र देशमुख, शंकर बावणे, गजानन हिंगमिरे, रमेश धोंगडे, जगदीश हिंगमिरे, महागाव तालुका अध्यक्ष दीपक आडे, सुरेश पाटील नरवाडे, निलेश नरवाडे, अमोल चिकणे, सरपंच संघटना अध्यक्ष महागाव सतीश पाटील कदम, विलास कवाने, भिशेसाहेब, टेमकर साहेब व अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, शक्तिप्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्ते उपस्थित होते. महागाव शहरामध्ये डॉक्टर संतोषराव मोटरवार साहेबांनी एक आगळा वेगळा लग्न सोहळा पार पाडला. त्यांनी त्यांच्या पत्नीसोबत आज पुन्हा लग्न लावले व त्यांच्या वर्ग 10वीचे सर्व मित्र व त्यांच्या सौभाग्य पत्नी अशा 14 मित्रांचे सामूहिक लग्न लावले. असा हा आगळा वेगळा कार्यक्रम खूप आनंदात पार पडला. या लग्नप्रसंगी आमदार किसनराव वानखेडे यांनी यावेळी मंगलाष्टका म्हटल्या व सर्वांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या. या लग्नाच्या ठिकाणी आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत होते. आमदार किसनराव वानखेडे यांनी अनेक गावातील चिमुकल्या मुलांच्या व शेतात काम करणाऱ्या मजूर महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी अनेक ठिकाणी आमदार साहेब यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
चर्मण्वती वेदिका सीता वती महाशूर नदी, ख्याता गया गंडकी, पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता, पूजया सदा.
बंधू आणि भगिनींनी आणि मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनी मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. त्यामुळे ते व्याकुळ होते, प्रत्येकांची भेट कधी होते असं मला वाटायचं आणि त्याप्रमाणे माझा दौरा दररोज चालू आहे. प्रत्येक गावाला मी जात आहे, सगळ्यांची भेट घेत आहे, सगळे जिव्हाळ्यानं बिचारे वाट बघत आहे. मी सुद्धा आपल्याला कधी कधी भेटू असं मला वाटत आहे. येणारा प्रसंग तुम्ही माझ्यावर इतक्या मोठ्या विश्वासानं जे माझ्यावर मतदान केलं, मी खरं जर म्हटलं तर आमदार नाही आहे. खरं जर म्हटलं तर याचे भाग्यविधाते तुम्ही आहात आणि तुम्ही स्वतः प्रत्येकजण ह्या ठिकाणी आमदार आहात, म्हणून तुमच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर. मी एक सेवक आहे आणि आता मला एवढा अधिकार तुम्ही दिला की तुमची कोणतीही कामं असो, मी जरी गरीब असलो तरी तुम्हाला 5 नाही, 10 लाख नाही, 20 लाख किंवा एखादा कोटी रुपये देण्याची ताकद तुम्ही मला निर्माण करून दिली आहे. तर ती ताकद मी तुमच्यासाठी उपयोगात आणणार आहे. तुमच्या अडी अडचणी ज्या काही इथल्या आहेत, समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. तुमच्या गावाचं जे प्रामुख्यानं सगळ्याला आवडते किंवा सगळ्याच्या समस्या सुटणारा असं कोणतंही काम सांगा, पाण्याची व्यवस्था सांगा, रस्त्याची सांगा किंवा एखाद्या सभा मंडपाची सांगा, हे की सर्वांना पाहिजे. फक्त एक काम पहिल्यांदा सांगा, एक तर करू द्या मला अगोदर. म्हणजे एक एक केलं की सगळं आता 200 गाव आहेत, प्रत्येकांना कोणाकोणाला. मी प्रामाणिक सांगतो, प्रत्येक गावचं एक काम तर झालंच पाहिजे. या भूमिकेने मी येणाऱ्या 5 वर्षात काम करणार आहे, पण सगळ्याला त्याचा लाभ होईल अशा प्रकारचं मला काम सांगा. ते प्रमुख तुमच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारे तडा जाणार नाही एवढी हमी देतो. आणि तुम्ही इतकी वेळ वाट बघली, मी तुमच्यासाठी व्याकुळ होतो. माझं कुठं आता तुम्हाला भेटून समाधान झालं, पण पुढची माणसे माझ्यासाठी वाट बघत आहे, तेव्हा मला रजा असावी.